गेल्या काही दिवसांपासून झालेल्या अतिवृष्टीमुळे सोलापूर शहरातील विविध भागामध्ये पाणी साचून नागरिकांना मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागला. या पार्श्वभूमीवर सोलापूर महानगरपालिका आणि नॅशनल हायवे प्राधिकरणाच्या संयुक्त पथकाने अक्कलकोट रोडवरील Panchwani market, Sadul petrol pump, Vajreshwari Nagar, Mudra Sun City, Virat mall परिसर तसेच शेळगी नाला परिसराची पाहणी केली. नॅशनल हायवेच्या कामामुळे नैसर्गिक नाल्यांचा प्रवाह अडथळलेला किंवा कमी झाल्यामुळे पाणी निचरा होण्यात अडचण निर्माण झाली असून त्यामुळे परिसरात मोठ्या प्रमाणावर पाणी साचल्याचे पाहणी दरम्यान दिसून आले. परिणामी स्थानिक नागरिक आणि व्यापाऱ्यांना मोठा फटका बसला होता. या पाहणीवेळी आमदार विजयकुमार देशमुख, महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, सहाय्यक नगररचना संचालक मनीष भिष्णूरकर, नगर अभियंता सारिक आकुलवार, अभियंता नीलकंठ मठपती, प्रकल्प व्यवस्थापन सल्लागार श्री चितारी तसेच नॅशनल हायवेचे स्वप्नील कासार, प्रकल्प व्यवस्थापक अधिकारी व यमुल हे उपस्थित होते. यावेळी आयुक्त डॉक्टर ओंबासे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना स्पष्ट निर्देश निर्देश दिले की ज्या ठिकाणी नैसर्गिक नाले अडवले किंवा वळवले गेले आहेत, तसेच ज्या ठिकाणी अनधिकृत बांधकाम झाले आहे त्या सर्व मिळकतधारकांना चोवीस तासांची नोटीस देण्यात यावी. विहित मुदतीत बांधकाम हटवले नाही तर महापालिकेकडून सक्तीची कारवाई करण्यात येईल. तसेच आवश्यकता भासल्यास रस्त्याच्या दोन्ही बाजूंना नवीन भुयारी मार्गाचे नियोजन करण्यात येईल, असे त्यांनी सांगितले. सोलापूर महानगरपालिका नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आणि पाणी निचऱ्याच्या समस्येवर कायमस्वरूपी उपाययोजना करण्यास कटिबद्ध आहे. या संदर्भातील कारवाई पुढील काही दिवसांत हाती घेतली जाणार असल्याचे आयुक्तांनी स्पष्ट केले.